नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? दुपारचे वाजलेत बघा पाच आणि आज ते दुपारीच आलेत, दीड दोन वाजच्या दरम्यान आलेले, दोन वाजता आणलेले ते. माझ्या नंदेकडे जाऊन हे दुपारी नंदेकडे गेले होते बारा साडेबारा वाजता आणि मग सासूबाईंना इकडं आणले, कारण का मी तुम्हाला सांगितलं तर कालच आणायचं होतं त्यांना इकडे, पण ह्यांना काही जमलंच नाही आणि सासूबाई रात्री उशीर खूप झाला होता त्याच्यामुळे नाही आणलं आणि इथं आणलेले आता. आणि हे पुन्हा मग सासूबाईंना सोडलं आणि जेवण केले आणि पुन्हा हॉस्पिटलमध्ये गेले. आज सोडणार होते, मी तुम्हाला म्हटलं की आज डिस्चार्ज देणार होते असं वाटलं आम्हाला, पण हार्टचं पेशंटला लगेच डिस्चार्ज कसं देतील? डॉक्टर म्हणले नाही, एन्जिओ एन्जिओग्राफी करायची आहे, ब्लॉकेज बघा बघायचे आहेत आपल्याला किती आहेत काय आहेत ते, त्याच्यामुळे आज काही सोडणार नाही ते. आणि दिले तर सोमवारी डिस्चार्ज देतील. आज शुक्रवार आहे, शुक्रवार शनिवार रविवार, मग सोमवारी देतील डिस्चार्ज, तरीसुद्धा एन्जिओग्राफी करायच लागणार आहे. मग हे म्हटलं की म्हणजे घरी सोडा, मग आम्ही डि डिस्कस करू एन्जिओग्राफी कुठं करायची, दीनानाथला करायची का कुठे करायची. दीनानाथला बरं पडते, माझ्या मुली पण तेच म्हणतात की मम्मी दीनानाथलाच करूया, तसंही त्यांचं स्टार हेल्थ पॉलिसीचं आहे, क्लेम आहे. तर बघूया आता दीनानाथला कसं सगळ्या सोयी असतात, म्हणजे जेवणापासून सगळं व्यवस्थित असतं आणि आणि डॉक्टर्स पण चांगले आहेत तिथे, म्हणजे ऑपरेशन करणारेसुद्धा. तर बघूया आता काय नणंदबाई काय म्हणतात आमच्या, ते बघूया त्यांच्या म्हणण्यानुसार आहे. त्या जर म्हटल्या एन्जिओग्राफी लगेच करूया तर मग दीनानाथला त्यांना ॲडमिट करून घ्या घेऊया. आणि कसं होतं माहिती आहे का, हे दिवसभर अडकले जातात तिथे आणि साहजिकच आहे, बहीण म्हणल्यानंतर तिथं थांबावंच लागते आणि त्यांच्या मागे कोणी नसल्यामुळे आपणच आधार आहे त्यांना. दोघे भाऊ मिळून आता करतात, कालपासनं चालू झालं आहे, रात्री थोडे दोन तीन तास हे दोन तीन तास ते असं चालू आहे. बघूया आता काय ते सोमवारी सोडल्यानंतर बाकीचं त्यांचं ची ट्रीट बाकीची ट्रीटमेंट कशी घ्यायची, कुठे घ्यायची ते बघूया आता काय होतं काय नाही ते. आणि हे बघा सासूबाई आले. सासूबाई खरं तर आमच्याकडेच असतात, पण काय झालं माझ्या आईला मला बघायला जायचं होतं आणि त्याच्यामुळे आणि माझ्या छोट्या मुलीला बरं नव्हतं म्हणून सासूबाईंना तिकडं नाईलाजाने सोडावं लागतं, मग काय करणार ना. चला सासूबाईंना खायला देते मी तर. हे घ्या, का हे काय पेरू आहे वाटतं, पेरू पेरू आहे पेरू. पाणी पिलं नाही का तुम्ही?
आज विरांश गेला बघा नगरला, अजिबात करमेना मला, इतकी रोजची सवय त्याची आहे ना, अजिबात वेळ असं काही व्हायला लागलं. ह्यांना म्हणलं मी येते हॉस्पिटलमध्ये नंदेकडे, पण हे म्हणले I C यूमध्ये, तिथं काही उगीच आतमध्ये काही सोडत नाहीत, ते ठराविक टायमिंग आहे आणि उगीच तिथं बसून काय करणार आहे बाहेर. त्याच्यामुळे मग मी पण गेले नाही हॉस्पिटलला. आणि मला जायचं म्हणलं की मला रिक्षानेच जावं लागतं, गाडी काय येत नाही. गाडी असली तर गाडी येत असली तर गाडीवर मी एकटी गेली असते, नाहीतर मग ह्यांच्या आधारावर थांबावं लागतं, हे येतील हे नेतील. मी यावेळेस मी ठरवलं होतं शनिवार रविवार, शुक्रवार शनिवार रविवार. आता आज माझी मुलगी गे गेली होती, म्हणजे विरांश नव्हता तर तीन दिवसात मी गाडी शिकणार होते, पण हे अचानक हॉस्पिटल उद्भवलं आहे, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या आता, काय मला म्हणजे वेळ काही सांगून येत नाही माणसाची. चला आता काय झालं आहे, रसिका जाताना काय केलं, रसिकानी ना खाऊची पिशवी आहे ना ती नेलीच नाही, ती घरीच राहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आहे फ्रूट्स, ते खराब होतील, त्याच्यामुळे तिचा आला आला होता मला फोन की मम्मी घरात ती पिशवी तशीच राहिलेली आहे फळांची, तर तू येऊन घेऊन जा आणि वापरते, नाहीतर ते खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे मी तर तिच्याकडे जाऊन काय करते, ती फळांची पिशवी आणते, म्हणजे खरबूज अजून अंजीर आहेत वाटतं, त्यात केळी आहे, मग ती नाही वापरली तर दोन दिवसात खराब होऊन जाईल. काय सासूबाई म्हणतात पेरू आणि ते हे दिलेलं गोड नाही, हां पेरू गोड नाही. रोज कसं बघा असायचं की विरांशला सांभाळायचं, विरांशमध्ये माझा दि दिवस जातो, वेळ कसा जातो कळत नाही. पण आज विरांश नाही ना, मला अजिबात करमेना, घरी बसून तर मला झोप तर झोप अजिबात लागत नसते दुपारी, सवयच नाही झोपायची. मला हे म्हटलं घे विश्रांती, आज येऊ नको हॉस्पिटलमध्ये, म्हणून मला त्यांनी काही नेलंच नाही. आणि तिथे येऊन काय करणार आहे, I C यूमध्ये आहे आता हेमाताईंना उद्या I C यूमधनं बाहेर काढतील, तर मग कसं बाहेर जनरलमध्ये असले म्हणजे म्हणजे बाहेर असले ना की माणसाला भेटता येते, बसता येते, बोलता येते, पण आता आत आतमध्ये असल्यामुळे सोडतच नाही तर काय करणार, म्हणून मी पण गेली नाही आहे. चला आता सा तेच म्हटलं, सासूबाईंचे कपडे होते धुवायचे, ते मशीनमध्ये टाकलेले आहेत, दोन दिवसाचे कपडे आहेत त्यांचे. तेवढी मशीन झाली की मी रसिकाकडे जाईन, रसिकाच्या घराची चावी आहे माझ्याकडे, तर तिचे फ्रूट्स आहेत ना ते खराब होण्यापेक्षा इथं आणून सासूबाई खातील, मी खाईन. ह्यांना तर फ्रूट्स म्हणजे नकोच असतात, कधी वेळही नसतो खायला. तर बघू आता ह्यांना वेळ मिळाला तर ह्यांनाही देईन. त्यात आहे खरबूज, आणि मी म्हणले नाही का केळी, खरबूज आणि हे अंजीर आहे. हे बघा मी रसिकाकडे आले, रसिकाच्या घरी साडेपाच झालेले आहेत. आणि हे बघा ती पिशवी राहिलेली कुठं बघा, हे बघा ही फ्रूटची पिशवी राहिली आहे. हे पहा ह्याच्यामध्ये मी दिलेले थालपीठ आहे. आणि बघा पिल्लूचं, पिल्लूसाठी बिस्किट, हे बघा हे बिस्किट जिम जॅम का कुठले जाम. आणि लेकरासाठी सगळं खायला घेतलेलं होतं, सगळं राहिलं बघा इथेच. विसरभोळी पोरी आहेत ना बाबा, दोघंही नवरा बायको तसेच आहेत. एवढी गडबड एवढी गडबड करतात ना, आणि सगळं नेमकं जे घेऊन जायचं तेच विसरतात. बरं चालेल, लॉक केलं. हे कशाला उघडं ठेवले? टॉयलेटला तिला काय म्हटलं होतं, जाताना वॉशरूमला लॉक करून जा, कारण का तिच्याकडे जी येणारी बाई आहे भांडेवाली ते नाही का, ते वॉशरूमला जातात आणि कसं अस्वच्छतेचे असतात ते, म्हणजे पाणी टाकत नाहीत, घाण करून जातात. म्हणून तिला म्हटलं होतं स दोन्हीला लॉक कर. आता ह्याला लॉक केलं नाही आहे इकडच्या ह्याला. हे बघा लाईट लावते, हे बघा या वॉशरूमला काही लॉक केलं नाही, मी आता लॉक करते, बघ मला येतं का. हे बघा इकडचं पण मी वॉशरूम लॉक केलेलं आहे. मागच्या वेळेस असंच झालं, हे लॉक न करता जातात, घाण करून ठेवतात. जायचं काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं घाण करून ठेवतात. मग मग आले की मग सगळं स्वच्छता करत बसावं लागते हिला. चला तर मग आता मी चार भांडे तिचे आवरून घेते पटदिशी. बघा सगळे भांडे तिचे आवरले आणि दूध बाटलीमध्ये दूध घेतलेलं आहे आणि फ्रूट घेतले, फ्रूटची पिशवी घेतली आहे. आता निघते मी माझ्या घरी. हे बघा मी माझ्या मुलीच्या घरनं माझ्या घरी आले आणि येता येताना नाही का मी तुम्हाला दाखवते पिशवीमध्ये खरबूज, दोन खरबूज बघा एवढे. एक मला घेऊन जा म्हणली होती आधीच, मी म्हणलं नंतर घेऊन जाऊ. हे बघा केळी लेकराला केळी पण घ्या घेतली होती खाण्यासाठी. अजून अंजीर पण होते बघा, ते अंजीर आता मी फ्रीजमध्ये ठेवले, ते खराब होईल म्हणून. आणि सकाळीच मला म्हणली होती मम्मी दूध घेऊन जा, मी म्हणलं चालेल दुपारी घेऊन जाते, पण आता दूध कशात आणू म्हणून मी बाटलीत आणलेले. आता मी ओतते ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये आणि तापून ठेवते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.